हॅलो नमस्कार, मी प्रिया तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता मी पहिले इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ब्रेडचे बारीक तुकडे करून घेतले आणि ते मिक्सरला बारीक करून घेतले. त्यानंतर मी मक्याचे कणीस आणि बटाटे कुकरला शिजवून घेतले होते. आता हे मक्याचे सर्व दाणे मी काढून घेते सुरीने. आता हे शिजवलेले मक्याचे दाणे पण मिक्सरला जरा जाडसर बारीक करून घ्यायचे. इथे मी दोन मक्याचे कणीस वापरलेले, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार वापरू शकता. बटाट्याची साल काढून सर्व बटाटे मी किसणीवरती किसून घेतले. आता मी इथे एक बारीक चिरलेला कांदा पण कापून घेतला आणि एक बारीक शिमला मिरची पण बारीक कट करून घेतली. त्यानंतर चीजचे क्यूब असतात ना ते घेतले दोन. आता हे चीजचे मी बारीक बारीक तुकडे करून घेतले, कारण हे नंतर आपल्याला वापरायचे, आत्ताच नाही वापरायचे. आणि चीज वापरल्यामुळे लहान मुले तर आवडीने खातीलच खातील, पण मोठ्यांना पण खूप आवडेल ही रेसिपी, नक्की ट्राय करा. आता या किसलेल्या बटाट्यामध्ये जे मक्याचे दाणे बारीक केलेले होते ना मिक्सरला ते टाकून घ्यायचे. त्यानंतर कांदा आणि सिमला मिरची हे पण टाकून घेतलं. त्यानंतर लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि जो ब्रेडचा चुरा बारीक करून घेतला होता ना मिक्सरला तो पण टाकून घेतला यामध्ये. आपल्याला हे मिश्रण घट्ट बनवायचं आहे ना, तर लागेल तसं ब्रेडचा चुरा टाकून घ्यायचा यामध्ये. हे मिश्रण थोडंसं पातळ वाटलं, मग मी अजून ब्रेडचा चुरा टाकून घेतला आणि घट्ट मळून घेतलं. त्यानंतर मी एक छोटासा गोळा घेतला, तो गोल गोल करून आणि थोडीशी बारीक वाटी केली आणि यामध्ये हे चीजचे क्यूब टाकून घेतले आणि ते पूर्णपणे बंद करून घ्यायचे. गोळे शक्यतो छोटेच करा, जास्त मोठे पण नका करू, कारण आपल्याला हे गोळे तळायचे नाही आहेत. गोळे बनवून झाल्यानंतर ब्रेडचा चुरा लावून घ्यायचा आहे गोळ्यांना व्यवस्थित. अशाच प्रकारे सर्व गोळे मी बनवून घेतले. त्यानंतर आप्पे पात्राला तेल लावून सर्व गोळे यामध्ये टाकून घेतले मी आणि व्यवस्थित भाजून घेतले खरपूस. आणि ही अशी रेसिपी कधीतरी खायला खूप छान लागते आणि टेस्टला तर एकदम छान लागते, कारण चीज पण वापरले आपण यामध्ये. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.